क्या हो गया? कहाँ ले जा रही है? ती दोघांची भांडणं तर इतकी लावती, लय लावती. आमच्या दोघांची भांडणं नुसतं गाईवरनं भांडणं होते. कारण का आता पिलूला चोरून पाठवते. बघा पडलंय कसं. आज रुसलं का काय किशा? नमस्कार सर्वांना, गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सर्वांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर. पुन्हा एक छानशा नवीन ब्लॉगमध्ये आहे. आज सॅटर्डे, आज पिलूचा रिझल्ट आहे. काय माहीत कसा आहे. पिलू खूप घाबरायला लागले, पण आत्तापर्यंत झोपलेलीच आहे. बघा किती वाजले, तुम्हीच बघू शकता. 10ला 4 मिनटं कमी आहेत फक्त. नाही, सॉरी, उलटा आहे. 10 वाजून 5 मिनटं झालेत. एक वर गेलेला काटा आहे, उलटा कॅमेरा आहे. समोरनं केलं की उलटं होतं. तर आत्तापर्यंत मुलं उठली नाही, तर काय करायचं? गायू तर राणी उठतच नाही. तर हा ब्लाऊज शिवलेला आहे बघा. आता ब्लाऊज शिवला रात्री, एक टॉप शिवला, चालूच आहेत कामं. फ्रीलवाला आहे, हातावर बाजूचं फ्रील आणि हे आहे नेटचा ब्लाऊज असा शिवला आहे. तर काल मी व्हिडिओ टाकलेला. हे बघा, मागं नॉट्सला. आता एका हातात मोबाईल पकडलाय ना, हात शिलाई वगैरे करायची आहे. आणि अस्तरचा, इथं अस्तरचे खूप प्रॉब्लेम आहे बरं का. आपण वाटतं दिल्लीत लय चांगलं चांगलं आहे. दिल्लीत काही चांगलं नाही, बिलकुल नाही. तर हे मी शिवून झालेलं आहे ब्लाऊज चला. आणि तुम्हाला सांगते, एक किशोरी उठ जाओ. हे बघा, एवढं सगळं शिवून, खूप शिवले ड्रेस. आता त्याला हात शिलाई करायचं म्हटलं की डोकं फुटून, म्हणजे डोळेच फुटून जाईल, डोकं पण फुटून जाईल. आता बनवलेला आहे मी भात. ठेव का भातमध्ये पाणी भरपूर ठेवलंय. ह्यांना फडफडीत आवडतो भात. आणि दूध का नाही, 1.5 लिटरची पुरगीनं काय केलं, पिलूला म्हणलं होतं थोडंसं चहा करेल, चहासाठी माझं हे काढ दूध, आणि सगळी दही लावून टाकले रात्री. आणि हवा सुटली एवढी की हे बघा, 1.5 लिटरपेक्षा जास्त दूध आहे. सगळी दही लावलेली आहे, पण दही अजून अशी ही आहे ना, घट्ट नाही झाली. कारण रात्री का म्हणे एवढी हवा सुटलेली काय माहीत, म्हणून दहीच लागलेली नाही गाडी. हं? काय करायचं कळना. तर गायू राणू अजून झोपली, दादा बसलाय. सजा संजा संजा रे. तर चला, मी सांगते तुम्हाला संजाबद्दल काय आहे. किशा माझा लय बेकार झालाय, किशा लय आगाव झालाय. तर मावशीने काल, जयश्री मावशीने माझ्या मॅसेज केला होता की जयू जावाई बापूने ऐकलं तर काय करणार? आज नुसतं थोडं हे व्हिडिओ बघितलं तर. मावशी त्यांच्यापाशी एवढा टाईमच नाही, मोबाईल एक दिवस पण घेत नाही. जे पण काय आहे न्यूज वाचतेली आणि टाइम भेटला तर ठेवतेली. उठलं की जाईल पिलू. चिल्ला क्यों रहा रे? आता उठलेत, 10:15ला उठलाय आणि ती झोपलेली आहे.
दादू बोल के आगे पता नहीं क्या बोल रही है.
वो कुछ बड़ा बोल रही होंगी ना.
तू पागल की तरह क्यों कर रहा है? जाओ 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 ना.
ये सुनाई दे रहा है मुझे.
हां, तर सांगते मी, ताईंची कमेंट आहे.
ले.
आणि माझा का नाही, मी खरं सांगते. ए, क्या हो गया? कहाँ ले जा रही है पिलू? क्यों ले जा रही है उसको? ही निघाला पिलूचं जीभ लगा. चेन चेन लावते, थांबा.
लगा ना.
चेन निघलेली ना ड्रेसची त्याच्या. हो, देखो.
नहीं नहीं, मत देखो.
कसं मारतंय बघितलं का? याचा एवढा लाड आहे ना.
शेंडी देखो उसका.
शेंडी देखो, शेंडी नटली, शेंडी हालाय लागली. बस हिलाया है, कुछ नहीं किया ना.
मम्मा के पास बैठो, मैं ठीक कर देती हूँ.
खानो क्या नहीं, रहने दे, सुस करने ले जाओ, उसका पेट में दर्द होगा. आता झोपे अशीच करते बघा. बघितलं, मारते. किसले मारे किसी. मी सांगते, तुम्ही व्हिडिओ बघत नाही त्यामुळे तुम्हाला काहीच कळत नाही. कालचा व्हिडिओ फक्त चालला. कोणी अभी रहने दे. कालचा व्हिडिओ थोडा बघितलं म्हणून तुम्हाला कळालं की गायू किती वर्षाची झाली म्हणून विचारताय. तर माझ्या बहिणीनो, आता गाईला मावशी, माझ्या मावशीना, माझ्या बहिणींना, म्हणजे यूट्यूब फॅमिलीमधले म्हणजे बघनात ना व्हिडिओ, त्यामुळं ना कुणालाच काय कळना. कुणाचा कॉल येतोय? पिलू, तेरे फ्रेंडने कॉल किया था. मैत्रीण कॉल करते. तर तुम्हाला काहीच कळना झालंय गायू किती वर्षाची झाली, गायू केवढी झाली आहे का नाही. गायूला म्हणजे बघून सर्वांना एवढी खुशी होती आणि विचारताय तुम्ही की किती वर्षाची झाली. गायू 3 वर्षाची पूर्ण झाली, चौथा लागलाय गायूला. हे बघा, दाखवू नका म्हणते. गायूला चौथा वर्ष लागलाय. तर माझ्या इथं काय झालंय काय माहीत, जखम इथं मागं खाज ही दुखायला लागले म्हणून कानाला हात लावते. 3 वर्ष पूर्ण झाली आणि तुम्ही व्हिडिओ बघत नाही. काल व्हिडिओ खूप दिवसानं बघितले, गायू किती मोठी झाली, गायू कशी झाली. आणि गायूसाठी ना खूप सारे कमेंट आहेत, खूप म्हणजे. आणि त्यात प्रश्न हे आहे, ते पण खूप कमेंट आहेत की गायू किती वर्षाची झाली. तर गायू सर्वांना सांगून देते, गायू आहे 3 वर्षाची झाली, चौथा वर्ष लागलं 7 नोव्हेंबरपासून. तुम्हाला माहीत आहे, तुम्ही विसरून गेला, इतक्याच दिवसात विसरून गेला. बघितलं गायूचं बर्थडे म्हणजे कुठल्या महिन्यात झाली आणि काय आहे सगळं विसरून गेला. कारण का तुम्ही वॉचच करत नाही, तुम्ही बघतच नाही व्हिडिओ, त्यासाठी तुम्हाला हेच नाही. जे बघतात त्यांना माहीत आहे, बोलायचीच गरज पडत नाही बघा. त्यासाठी मी म्हणते तुम्हाला की व्हिडिओ बघा, म्हणजे समजेल काय चाललंय, तिन्ही मुलं माझी कशी वाढतात आणि कुठल्या क्लासमध्ये जाते, काय शिक्षण चाललंय, गाय कुठपर्यंत शिकली आणि गायीचं तर आता तर पूर्ण वाचून क्लिअर सांगते, ते पण बघायला भेटतील तुम्हाला. तुम्ही बघितल्यानंतरच बघचाला आणि गायूकडून काय शिकचाला ना. गायू खूप शिकवती इंग्लिशमध्ये, मग सर्वांना, आम्हाला सर्वांना शिकवती. ऐसे बोल नाही, ऐसे बोल नाही म्हणत असती. तर चला, काय नाही, आज एवढंच. तुम्ही लक्ष देत नाही त्यामुळं का नाही गायूचं किती वाढ, किती वर्षाची, पिलू कशी किती वर्षाची, दादा किती वर्षाचा, काहीच कळत नाही. आली परत. घुमा रही है. जाना बेटा, दूध लेके आ जा. पप्पा आने तक चाय चोरी से पी लेती हूँ. ती मावशी म्हणल्या ना तुम्ही की जयू जावाई बापू व्हिडिओ बघून तुला खवळतील. हो, रात्री पण म्हणत होते 11 वाजता ना, 11:15ला वॉकिंगला नेलं होतं तेव्हा म्हणते ती, चहा वगैरे पेलस तर बघ. मी म्हणलं, अहो चहाच पित नाही पंडित, मी आता सोडून दिलंय. लेण्या दूध का पॅकेट लेके आ जा.
हटवाई भी ज्यादा है.
तर आता पिलूला चोरून पाठवते. 1.5 लिटर पिलू तुझे मैं रखने के लिए बोला था ना, उसमें से दूध थोड़ा सा.
मैंने बोला था, फिर बाद में शायद पीने
ती 1.5 लिटर सगळा दूध का नाही. ए संगे, तेरे जत्रे में कहते बात करते रे.
पापा जाते थे, पैसे नहीं लेगा, दूध ले, शायद दूध लाने के.
लाने दे ना, फ्रीज में रख देते, लगा देंगे दही. पप्पा पण घेऊन येतात. इथं दूध भेटत नाही, पाकिटचंच आहे. तर चला, बाय बाय करतो. केसले बघते रे चोती रे चोती, देखो उसकी चोती. लय नटखट. आमच्या भांडणं एवढी लावती, दोघांची भांडणं तर इतकी लावती, लय लावती. आमच्या दोघांची भांडणं नुसतं गाईवरनं भांडणं होते. कारण का तिला काय बोलायचं नाही. तिला बोललं की पप्पाला राग येतं. नाही मी बोलले ना थोडं म्हणजे काय चूक केली, कुठलं कागद फाडलं, फाडून देते पुस्तकं. नाहीतर गाय सोनू पिलूला वरच्या आवाजात बोलले या उलट बोलायचं शिकली तर आपण थांबवत नाही का? तर ए ती बारकी आहे, शिकल. हां, त्याला काय बोलायचं नाही. आणि ती पप्पा जर ऐकलं नाही ना, मी खवळली की मग पप्पांचं पळत जाती, मम्मी को डाटो ना अभी के अभी. रडून रडून पप्पाचा हात तुडती, बोट अशी बोट तुडती. नाही आहे, 500 ले जा ना. हाँ, कारण अभी नहीं, मैंने पप्पा को दिया अभी पैसे. अच्छा, ले जा. मेरे है ना पिलू.
कोई बात नहीं, सब बाद में.
बाद में दे देना. तर माझे शिलाईचे पैसे घेऊन चालले पिलू. तर अशी कधी बोटं मोडल्यावर पप्पा आ केल्यावर तिला खुशी लई भेटते बघ. लय केवढं मोठं झालं, लय वाढ वाढली तिची. तर चला, काळजी घ्या, धन्यवाद. आणि व्हिडिओ असेच बघा. आता खूप महत्त्वाचा व्हिडिओ टाकायचा आहे, बनवलेत व्हिडिओ, येतील तुमच्याचपर्यंत. ठीक आहे. आता एवढी वाढलीत ना कामं, शिलाईची पण, गाईची, अभ्यासाचं, घरचं काम, मुलांचं, लय लय मला श्वास घेता येत नाही. एवढं व्हिडिओमध्ये तुम्हाला रिलॅक्स दाखवते, त्याच्यानंतर हातपाय हालायला लागले, ती थांबतच नाही झोपेपर्यंत. ठीक आहे, काळजी घ्या. आपल्याकडे गरमी खूप आहे. बघितलं आम्ही आणि इकडं अजून गरमी नाही. काल रात्री एवढी थंड हवा सुटलेली, इकडं खूप हा थंड हवा होती.
सोनू, चुपचाप बैठचा. चला, आता जाता जाता एक गोष्ट सांगते.
Come on, ladies.
भात मी तिथनं काढला, एंड केलेला व्हिडिओ इथं ठेवलाय. हो का, फडफडीत झालाय आपला भात. मला दाखवते. एक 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 असं सुट्ट सुट्ट पाहिजे असतं. हे का, तर चला, ताईने एका मेसेज केलाय, नाव काय बघितलं नाही, की ताई, थोडंसं गायूला मराठी बोलायला शिकव पर, प्लीज प्लीज. तर गायूची मराठी का नाही, मराठी येतं गायूला. सोनू, जाना सोनू.
अरे हो.
हाँ, तो यही बोल रही हूँ, गायूला मराठी आ गई. पिलू घेऊन आली बघा दूध. तर गायूला का नाही मराठी येतं ताई. काय नाही, आता ती म्हणजे मला इथं सोनू आता आंघोळीला चालला, इकडे तिकडे फिरतोय सारखं.
अंकल को पता है आप दूध मंगाते हो चाय पीने.
तर आता नवीन बघतेत माझ्या बहिणी, त्या म्हणतात की ताई, तुम्ही हिंदी का बोलता? तर त्यात माझ्या बहिणीनी पण मेसेज दिलाय, मावशीनी, की मी बाहेर राहते. हो, माझ्या हिंदीचा प्रॉब्लेम काय आहे मी सांगितलं आहे. आता नवीन बघतायत त्या माझ्या बहिणींना सांगणार, कारण माझी मुलं बाहेर CBSE बोर्डमध्ये शिकतात, त्यामुळं त्यांना हिंदीची खूप गरज आहे. आम्ही कुठल्या पण स्टेटमध्ये फिरत असते, मिस्टरांची पोस्टिंग तिथं तिथं असते, त्यामुळे हिंदीच बोलते मी ताई. म्हणजे मुलं बोलतात आणि मराठी समजतं त्यांना, फिरत नाही. पण गाईचं काय आहे, गाईला मराठी येतं आणि सगळे हसतात त्यांच्या तिच्या मराठीवर आपल्या यूट्यूब फॅमिलीमधले. तर येतं तिला बरं का. लगेच 15 दिवस घरी गेल्या ना, सगळी मुलं मराठी बोलायला लागते सगळ्यांसोबत. तर टेन्शन नका घेऊ. हे का पडलंय कसं? हो का? आज रुसलं का काय किशा? तर झोपलंय बघा. हॉल आमचं साफ झालेला आहे, हॉल क्लीन केलेला आहे. तर चला, त्याला आता देते, खवा देते. 10:30 वाजले.